मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की विमल बळजबरीने नित्याला बाहेर घेऊन आलेली असते. तेव्हा नित्या त्या गोंधळी लोकांना आता दान देऊ लागते. तेव्हा नित्याच्या हातातून काही शेंगा खाली पडतात. नित्या त्या शेंगा उचलू लागते, तर विमल सर्वांवर लक्ष ठेवून असते. तेव्हा जे शेखरदाजी गोंधळी म्हणून आलेले असतात ते विमलच्या डोळ्यांमध्ये मुद्दामहूनच आता भंडारा फेकतात. त्यामुळे विमलला समोरील काहीच दिसत नसतं. तर नित्या खाली वाकून शेंगा उचलत असते. तेव्हा संधी साधून शेखरदाजी लगेच आतमध्ये जातात. त्यानंतर आता नित्या सर्वांना दान देते. तेव्हा नित्याच्या काहीतरी लक्षात येतं. ती मोठ्यानेच ओरडते की थांबा आणि विचारते, तुमच्यासोबत आणखी एक माणूस होता ना, तो कुठे गेला? तेव्हा तो दुसरा गोंधळी सांगतो की दान मिळालं, तो गेला असेल पुढच्या दाराला. नित्या म्हणते नाही, आत्ता तो व्यक्ती इथेच होता. तेव्हा नित्याला संशय येतो. ती लगेच ईशानकडे येते. तर इकडे ईशान कॉफी पित असतो. नित्या भडकते की कॉफी काय पित बसलास, अरे तिथे जी दोन माणसे होते ना त्यापैकी एक माणूस गायब आहे, तू पाहिलास का तो कुठे गेला ते? तेव्हा आता ईशान लगेच पुन्हा CCTV camera check करत असतो. विमलच्या डोळ्यामध्ये भंडारा फेकून तो जो व्यक्ती असतो तो बाजूला पळून जातो. त्यामुळे आता ईशान दुसरा CCTV camera check करतो. तेव्हा शेखरदाजींनी त्या कॅमेऱ्यावर सुद्धा भंडारा फेकलेला असतो. त्यामुळे पुढे काय झालं ते नीट स्पष्टपणे दिसत नसतं. तर ईशान म्हणत असतो नक्कीच काहीतरी गडबड आहे. नित्या म्हणते मला पक्का डाऊट आहे, हा तोच माणूस असणार जो सारखा माझ्यावर वॉच ठेवून आहे. तो रेस्ट हाऊसमध्ये तर घुसला नसेल ना? आपण त्याला शोधायलाच हवं. म्हणून आता नित्या ईशान लगेच बाहेर पडतात. इकडे शेखरदाजी नित्याच्या रूममध्ये येतात आणि ते तिचं सगळं सामान, डॉक्युमेंट्स चेक करू लागतात. तर इकडे शेखरदाजींचे जे साथीदार असतात त्यांचा देवीचा गोंधळ घालण्याचा कार्यक्रम चालूच असतो. तर नित्या घरातील सगळीकडे त्या व्यक्तीचा शोध घेत असते. विमल तिला म्हणत असते, मॅडम अहो ते देवीचे माणसे आहेत, ते सोंग घेऊन आले तरीही कुणाचं काही वाईट नाही करणार, माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा नित्या म्हणत असते, मावशी पण तो असा चोरासारखा का फिरत असेल? तर इकडे शेखरदाजी नित्याचं कपाट उघडतात आणि तिची डॉक्युमेंट्सची जी फाईल असते ती काढून चेक करू लागतात. तर इकडे ईशान आणि विमल मावशी वेगवेगळीकडे जातात. तर नित्या तिच्या रूमकडे येण्यासाठी निघते. तर इकडे शेखरदाजी नित्याच्या बॅगमधील एक ना एक कागद वाचून पाहत असतात. त्याच वेळेला नित्या तिथे येते. ती मोठ्यानेच ओरडत म्हणते, तूच आहेस ना तो जो इतके दिवस माझ्यावर वॉच ठेवून होता? आता तू पकडला गेला आहेस, तू इथून नाही जाऊ शकत, आता तू सापडला आहेस. असं म्हणत नित्या शेखरदाजींच्या जवळ जाते. तेव्हा शेखरदाजी लगेच नित्याच्या तोंडावर भंडारा फेकतात व तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु तरीही नित्या शेखरदाजींना पकडते आणि त्यांनी तोंड लपवण्यासाठी जो काही केसांचा वीग घातलेला असतो तो बाजूला ओढते. तेव्हा शेखरदाजी नित्याकडे वळून पाहतात.
तर नित्या चिडूनच विचारते, आता कुठे जाशील? तर शेखरदाजी म्हणतात, मी जाण्यासाठी आलोच नाही. गौराबाई, तुम्ही मला ओळखलं नाही? अहो मी तुमचा शेखर दादा. आणि ते ऐकून नित्याच्या पायाखालची जमीनच हादरते. त्यानंतर नित्या शेखरदाजींना सर्वांसमोर घेऊन येते. शेखरदाजी हात जोडत म्हणत असतात, हे बघा, मला यांच्याशी एकदा बोलू द्या, मी चोरी करण्यासाठी नाही आलो. अहो तुमच्यासाठी या कोणीही असतील, परंतु माझ्यासाठी या माझ्या गौराबाई आहेत. तेव्हा ते नित्याला म्हणत असतात की तुमचं आणि माझं खूप जुनं नातं आहे. तेव्हा शेखरदाजींना जेव्हा रक्षाबंधनला गौरी त्यांना राखी बांधत होती ते सगळे काही क्षण आठवतात. तर दाजी म्हणतात, अहो तुम्हाला ते नाही कळणार, पण तुमच्या रूपात मला माझ्या गौराबाईंचं दर्शन घडलं. अहो खरं सांगतोय, मी शेखरराव, तुमचा शेखर दादा, माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा ते ऐकून ईशान मोठ्यानेच ओरडतो की बस झालं, गपगुमानं सांग की तू कुठून आलास, तुला कोणी पाठवलं, मुंबईपासून तू आमचा पाठलाग करतोय. आता मी तुला शांतपणे विचारतो, खरं सांग, तू इथे कुणाच्या सांगण्यावरून आमचे प्रोजेक्ट्सचे पेपर चोरण्यासाठी आलास? तेव्हा शेखरदाजी मोठ्याने ओरडत रडतच म्हणतात, अहो मी खरं सांगतो, मी कुठलेही पेपर्स चोरण्यासाठी किंवा चोरी करण्यासाठी इथे नाही आलो, मी तर माझ्या गौराबाईंसाठी इथे आलो आहे. तेव्हा ईशान मोठ्यानेच ओरडतो, गौराबाई गौराबाई काय लावलं? अहो तिचं नाव नित्या आहे, नित्या. आता हे सगळी नाटकं ना बंद कर. आता तर ना आम्ही तुला रेड हँडसुद्धा पकडलं. या वयामध्ये असले धंदे करताना जरासुद्धा लाज वाटत नाही का? आता जे काही बोलायचं ना ते पोलिसांसमोर बोल. म्हणून ईशान भडकतो. तर शेखरदाजी रडतच म्हणतात, अहो पोलीस नको, मला फक्त यांच्याशी 5 मिनिट बोलू द्या. ते म्हणतात, गौराबाई प्लीज एकदा तुम्ही माझ्याशी बोला ना, तुम्हाला सगळं काही कळेल. अहो मी चोर नाही, वाटलं तर माझी झडती घ्या, मी चोरी नाही केली. तेव्हा गौरी ही एकटक शेखरदाजींकडे पाहू लागते. तिला त्यांची अवस्था बघून खूप वाईट वाटत असतं. गौरीच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहत असतात. त्याच वेळेला आता पोलीस तिथे येतात आणि शेखरदाजींना पकडून तेथून घेऊन जाण्यासाठी निघतात. शेखरदाजी मोठमोठ्याने ओरडून नित्याला म्हणत असतात की एकदा माझं ऐका की मी चोरी करण्यासाठी नाही गौराबाई तुमच्यासाठी इथे आलो, तुम्ही हे चुकीचं करताय. गौराबाई हे सगळं काही थांबवा. अहो इथेच कुठेतरी एक फोटो पडला, तो पाहिल्यानंतर तुम्हाला सगळं काही कळेल. अहो हे सगळं थांबवा. परंतु तरीही पोलीस हे शेखरदाजींना तेथून घेऊन जाण्यासाठी निघतात. आता सगळा काही प्रकार पाहून नित्या ही चक्कर येऊन खाली कोसळते. सर्वजण खूपच घाबरतात, नित्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे बाहेर अधिराज आलेला असतो. तो इन्स्पेक्टरला विचारतो, सापडला का तो चोर? इन्स्पेक्टर सांगतात की हो, ते काय गाडीत बसवलंय. तेव्हा राज हा आतमध्ये डोकावून पाहतो तर शेखरदाजी तोंडाला हात लावून रडतच बसलेले असतात. त्यामुळे राजला नीट दिसत नसतं. तो इन्स्पेक्टरला सांगतो की त्याला चांगलाच इंगा दाखवा. तर इन्स्पेक्टर म्हणतात, हो तुम्ही एकदा नित्या मॅडमला भेटून या. तेव्हा आता राज आतमध्ये जातो तर इन्स्पेक्टर शेखरदाजींना तेथून घेऊन जातात. तर इकडे राज आतमध्ये येतो आणि नित्याकडे पाहून म्हणतो, अरे वा, चोर सापडला आणि या मॅडम तर ताणून झोपल्यासुद्धा. तेव्हा विमल म्हणते, गप्प बस, अरे त्यांना चक्कर आली. तेव्हा राज म्हणतो, आयडे तू पाणी घेऊन ये. आणि तो नित्याच्या तोंडावर सपासप पाणी मारत असतो. त्यानंतर काही वेळाने नित्या शुद्धीवर येते. तेव्हा नित्या पुन्हा एकदा खाली कोसळणार तर अधिराज तिचा हात पकडतो. तेव्हा नित्याला पुन्हा शेखरदाजींचे बोलणे आठवत असतात. अधिराज म्हणत असतो, आयडे अगं यांना तर ताप चढला. तर ईशान म्हणतो, आपण लगेच हिला कोल्हापूरमध्ये शिफ्ट करू. तर नित्या म्हणते, गौरी कोण आहे ही गौरी? त्या माणसाला मला काही सांगायचं होतं का? हे सगळं काही काय घडतंय? या गावात आल्यापासून विचित्रच वाटतंय मला. तर त्या माणसाशी माझं काहीतरी नातं असल्यासारखं वाटतंय. ईशान, मी त्या माणसाशी बोलायला हवं होतं का? त्या माणसाच्या नजरेमध्ये मला जुनी ओळख दिसत होती. तो जेव्हा गौराबाई म्हणाला ना तेव्हा मला आतून काहीतरी वेगळंच फील झालं. तर ईशान म्हणत असतो, नाही नित्या, तो फक्त एक चोर होता. तू त्याला रंगेहात पकडलं ना म्हणून तो काही चोरू शकला नाही. त्याने तुला हिप्नोटाईज केलं होतं एवढंच. आपला हा प्रोजेक्ट पूर्ण होऊ नये म्हणून त्याला कोणीतरी पाठवलं होतं. म्हणून आता ईशान हा राजकडे पाहू लागतो. राज चिडूनच विचारतो, माझ्याकडे काय बघता? मी जर त्या माणसाला पाठवलं असतं ना तर त्याने माझं नाव घेतलं असतं आणि हे सगळं करण्याची मला काही गरज नाही आणि माझा तसा स्वभावसुद्धा नाही. तर नित्या म्हणते, म्हणून काय तुझ्यावरील संशय गेला असं होत नाही. तर राज चिडूनच म्हणतो, तुमचं हे संशयाचं भूत कधी उतरेल काय माहिती. तर विमल लगेच राजला तेथून बाहेर काढून देते. तर इकडे रावसाहेब घडलेला प्रसंग वसुंधरा देवीला सांगत असतो की तो माणूस जाताना गौराबाई गौराबाई असं नित्याच्या नावाने ओरडत होता. तेव्हा वसुंधरा देवी रावसाहेबांना सांगतात की त्या नित्या मॅडमचा नक्कीच काहीतरी पास्ट आहे आणि आपल्याला तो शोधून काढायलाच हवा. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत वसुंधरा देवी शेखरदाजींना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि या गौराबाई कोण आहेत असं विचारपूस करू लागतात. तर इकडे नित्या शेखरदाजींनी सांगितल्याप्रमाणे तो फोटो शोधत असते. तर राज मोठ्यानेच ओरडत म्हणतो की खांबाच्या पाठीमागे काहीतरी आहे. तेव्हा तिथे राज आणि नित्याचा म्हणजेच गौरी जयदीपचा फोटो पडलेला असतो. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.